सगळ्यांना नमस्कार आज अक्षय तृतीयाच्या निमित्तानं सगळ्या देशवासियांना पहिल्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि जो आता दहशतवादी हल्ला झाला या घटनेचा जाहीरपणानं निषेध करतो आज आपण पत्रकार परिषद ठेवण्याचं मूळ कारण तुम्हाला प्रथम सांगतो मराठा समाजाच्या ज्या नोंदी सापडल्या प्रथम तर माननीय सन्माननीय न्यायमूर्ती संदीपजी शिंदे साहेब जी समिती गठीत केली होती त्यांचं तोंड भरून कौतुक करतो समाजाच्या वतीनं की त्यांनी तो अहवाल दिलाय आता तो सरकार स्वीकारणार सुद्धा त्यात काही दुमत असायचं काही कारण नाही प्रथम त्यांचं कौतुक आणि त्यानंतर सरकारचं सुद्धा के मनापासून खूप खूप तुमचंही कौतुक पण जे आरक्षणाचा लढा हा एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीसपासून सुरू आहे ज्या आमच्या मूळ मागण्यात त्या मात्र आणखीनही पूर्ण झालेल्या नाही आहे दोन वर्षापासून सलग या समाजाचा संयम स्वतःच्या लेकराचं भविष्य धोक्यात असताना अस्तित्व धोक्यात आलेलं असतानाही या आरक्षणा नसल्यामुळं तरीही आम्ही दोन वर्षे होत आलेत आता एकोणतीस ऑगस्टला की संयमा घेतो आता तीस तारखेला जानेवारीच्या जा। उपोषण मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या प्रतिनिधीच्या माध्यमातून सोडलं गेलं त्यावेळेस सांगितलं होतं की आपण सगळे प्रतिनिधी बांधव त्याला साक्षीदार आहेत आणि मराठा समाजही राज्यातला सात करोड मराठा समाज साक्ष्यादार चार दिवसात चार मागण्या ह्या तातडीनं तात्काळ सॉरी चार मागण्या ह्या तात्काळ त्याची अंमलबजावणी केली जाईल असं सांगितलं होतं आणि राहिलेल्या चार त्या पाच मागण्यासाठी दोन ते तीन महिन्याचा वेळ देवा असं सांगितलं होतं परंतु पूर्ण तीन महिने आज झाले दोन ते तीनच म्हणले तरी आम्ही दोन महिने धरले नाही तीन महिने पकडले तर आज तीस एप्रिलला तीन महिने पूर्ण झालेत कुठल्याही मागण्याच्या बद्दलची अंमलबजावणी आत्तापर्यंत झालेली नाही ना तात्काळ करतो म्हणले त्याची पण नाही आणि त्याच्यानंतरच्या राहिलेल्या चार पाच मागण्या तीन महिन्यात करू म्हणलं होते त्याची पण नाही म्हणून आता शेवटी काय असतं एक समाजाचं भविष्य मला बघायला लागतं समाजाच्या लेकराच्या अडीअडचणी बघावं लागतात संयम तरी आम्ही किती दिवस धरायचा म्हणून आता शेवटी आम्ही या विषयात आलोय की आता आपण प्रचंड मोठा उठाव केला पाहिजे आणि आता तो आम्ही करणार आहे एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला दोन वर्षे पूर्ण व्हायला लागले ती आंदोलनाला ला तरीही सरकार आणखीनही दखल घेत नाही आहे कोणत्याही अंमलबजावणी करत नाही आहे म्हणून आम्ही असा निर्णय घेतला आहे की ही हल्ला आहे आता लगेच घ्यायचा होता परंतु हा प्रचंड भ्याड हल्ला झाला त्यामुळं देशाच्या धर्माचं सुद्धा आपण हित बघितलं पाहिजे म्हणून आता आम्ही त्याच्यामध्ये असा एक थोडासा निर्णय केला आहे एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला मुंबईत आम्ही जाणार एकोणतीस ऑगस्ट ला मुंबईत आम्ही जाणार चलो मुंबईचा नारा आजपासून आम्ही आता समाजाने दिला अठ्ठावीस तारखेला आहे गेल्या वेळेचा नेमकं कसं असणार आहे तिथे किती तारखेला पोहोचणार आणि कोणत्या नाही तिथे एकोणतीस ला आझाद मैदानावरती किंवा मंत्रालयाच्या समोर मी अमरन उपोषण करणार आहे या दोन ठिकाणावरती शंभर टक्के करणारे करणार करणारे शांततेत केल्याशिवाय माझ्या समाजाला न्याय मिळणार नाही यांची इच्छा दंगली झाल्या पाहिजेत माझी इच्छा आहे राज्य शांत राहिलं पाहिजे आणि शांततेतच मी माझ्या समाजाला मिळून देतो समाजाला सांगतो रुसू नाक बरं झालं तुम्ही तो प्रश्न विचारला रुसूनाक मी उपोषण केलं की के तुम्ही रुसता अजिबात रुसायचा नाही तुमच्या लेकराच्या हक्कासाठी मी लढतो उलट तुम्ही पाहिजे ताकते नालट <laughs> ताकते पाहिजे <नाला> स्वाभिमानी <laughs> वागायचं आपल्या लेकरा बाळाचं वाटवलं नाही झालं पाहिजे कडवट वागायचं कडवट शांत राहायचं पण भित्र नाही राहायचं धाडशी वागायचं सगळ्यांनी हे अठ्ठावीसला ला अंतरवालीतून मी निघणारे मार्ग मी एक ऑगस्टला सांगतो कसा मार्ग असणारे एक ऑगस्टला सगळे आंदोलनाचे टप्पे पुढची दिशा सगळी पडणार एक ऑगस्टला म्हणजे त्यांना ते तयारी करायला फक्त आज एक पासून तयारी आज आजच तयारी एक सुरू चलो मुंबई एकोणतीस ऑगस्ट सुरू आजपासून ते सुरू आहात तयारी करायची मला अठ्ठावीस ला फक्त सोडा जेवढ्याला ते बी कामं बुडून नको जेवढ्या शक्य आहे तेवढ्याच मी खंबीर आहे तुमच्या लेकरा बाळासाठी मला माहिती आहे लोकल काय म्हणायचं म्हणू द्या ते बरळवाडी पाहिजे बी बरळायला लोकल काय म्हणायचं महासमाज माया समाज मला पक्क माहिती सात कोटीतला एकही आटत नाही भाजपमधला मराठा सुद्धा नाही कारण भाजपच्या मराठीचं पोहोर काय आरक्षण नाही पाहिजे काय रे तुम्हाला नोकऱ्याला नाही का लागायचं तुमचे पोर शिकायचे नाही का तुमच्या पक्षाची सत्ता आली म्हणून काय आरक्षण नाही पाहिजे त्यांना शिकायला असं आहे का भाजपच्या मराठ्याची सत्ता आल्यावर त्यांचे लेकरं आपोआपच डॉक्टर होते आपोआपच इंजिनियर होते हा कोकण कुत्रा मुदल्यासारखं छत्री उगती का आपोआप असं आहे का भाजपच्या मराठ्याला शिवसेनेच्या मराठ्याला काँग्रेसच्या मराठ्याला काही गरज नाही आरक्षणाची नुसती सत्ता आली तर त्यांचे पोरं इंजिनियर होते डॉक्टर होते आर्किटेक्ट होते त्यांचे पोरं आय पी एस आय एस दर्जेचे अधिकारी होते फोर अधिकारी होते तहसीलदार होतो ऑटोमॅटिक कलेक्टर ऑटोमॅटिक होतो आय ऑटोमॅटिक होतो असं काही का आरक्षण लागणारे लेकरा बाळाला भाजप मधल्या सगळ्या मराठ्यांना सांगतो तुमचं एक दिवस राजकारण आता एकोणतीस ला आता चार महिने जातीसाठी त्या लेकरासाठी स्वतःच्या भाजपमधल्या शिवसेनेतल्या राष्ट्रवादीतल्या मराठ्यांना सांगतो आता तुमच्या लेकरासाठी जातीसाठी लढा त्यांना मोठ करा तुमची सत्ता आली म्हणजे तुमचं लेकर आय पी एस नाही बनणार आय एस नाही बनणार त्यासाठी आता जात हे बघा कसं करत आहे ते हा एक नीटच्याच माग आला त्याला नाक सुद्धा वाकून गेले पार ते येड येडपडते दलिंदर साल तरी बोलवत का नाही बरं त्याला सगळ्यांनी सोडून दिलं भाजपनी सोडून दिलं काँग्रेसनी शिवसेनेनी बेसरामाने सगळ्यांनी सोडून दिलं कुणी त्याला कारण वागतच तसं सदी कारण त्याच्यामुळे पक्ष संपायला लागला त्याच्यामुळे नेता संपायला लागला त्याच्यामुळे त्याला कुणी घेत नाही तरी पण बोलत तुमच्या मागच सगळा समाज उभा आहे तुम्हाला काय करायचं सगळा समाज उभा आहे आणि तुम्ही नाही उभा राहील ना आल्याच तुमच्या आता ग्रामपंचायत जिल्हा परिषद नगर परिषद तुमच्या रपराबा पडून टाकी दो मग हा तुम्ही नुसते उभा राहू नका मराठीच्या पोराच्या मागं अरे खासदार मंत्री तुम्ही नुसतं म्हणा आमचा पक्ष आमच्या नेत्याला बोलू नका तो आपण थोडी ना तुमल्या नेत्याला बोलू नको म्हणलं तो बाप हे समाज आहे पक्ष बाप नाहीये नेता बाप नाही त्यामुळे इकडं कचाकच आंदोलन तो भरायचं कशामुळं तो पोरगी मोठी होणारे सत्ता जरी असली तरी त्यामुळं सत्तेमुळं नाही होणार तो पोरग मोठा होणार आहे तो जात मोठी होणार आहे त्यांना ताकदवर बांधवा आता राजकारण एकोणतीस ला पार मधल्या काळात सगळ्यांनी नसता जिल्हा परिषद समिती नगरपालिका ग्रामपंचायतला एक बिनी नाहीत मग आम्ही तुमचं सगळ्यांनी तक्तीने राहायचं याच्यात सगळं हक्क सहा जून आत मिळून घ्यायचा सहा जून च्या आत सांगतो फडवणी साहेब ते ऍडमिशन एका दिवस माझी तारीख माग पुढे होईल किंवा मग ते तीस मे एकोणतीस मेच्या आतच देऊन टाका म्हणजे पुन्हा मनाची व्हॅलिडिटी नाही क्रिमिलेअरच नाही ऍडमिशन आमचे सगळ्याच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करून टाका जर तुम्ही हे केलं नाही मग विचारायचं नाही पोचतीस ऑगस्टला हे काय आता मी बोलतो कमी आणि काम जास्त करतो बोलतो कमी की नाही आता आता कमी बोलवतो थोडा थोडा मी बी तुमसारखं वागायला शिकलो आता <laughs> तुम्ही कसा गोड बोलून शांत राहून गेम करता मी बी टप्प्यात आला की कार्यक्रमच वाजवतो कसा गेम करतो मी शांत राहून माझ्या समाजाला कसं मिळून देतो ते बघत राहा तुम्ही आता पाकिस्तान भारताच्या युद्धाचे परिस्थिती आहे तुम्ही याच्याकडे कसं बघतो नाही मग युद्ध आत्ता होणार आहे एकोणतीस ऑगस्ट लय लांबी आहे आणखी त्या हल्ल्याचा तर निषेध आहे असली ना हा बघ आपलं कसं आहे सरळ आणि यांना लागत आहेत मग मिरच्या यांनी त्या हल्ल्याचा तर निषेध हे नाही असल्या लावला ते कापाकडून मारून टाकायला पाहिजे ना नुसतेच दाखी देत कलाम लाम रे आणि ते त्याच्यावर पड इतकं लांब जळत आणि विमान विमानास वाकडं पळत आणि मग ते खाली पडतो इतके मरत येत टाक ना त्या गोड्यांमध्ये लिहून खापा खापा सगळे मरून देत तिकडे साडीसाठी दलिनर होऊन निर राखतेनशि काय ठोले ते गोडाना समोर हे बो आम्ही ते बो आहे आणि बघायला मिळाला नुसत्या गाड्या दाखी देत नुसत्या गाड्या दाखी देत लांब लांब हातिरो आणि ते नुसते मिरी ती तशी नुसते कुणाला भेट देता तुम्ही द्याना एकदा टाकून ते पुरे काय करायचे असले खानदानी असली तरी चांगलं ना सगळा देश तुमच्या सोबत आहे ना धर्मासाठी देशासाठी कोण तुमच्या मागं नाही सगळे ते नुसते बाय ठा आजच्या रच्ची ही झाली दुसरी सगळी ती झाली आमका आमका गैरहजर होता म्हणून ते थांबला तर वरता मग चोळीत होता तिकडे ते पण आहे तुमचे अरे एवढ्या मोठे गोळे द्याना कापाकप फेकून काय ठुले ते दुसरी इकत घेता येते परत आम्ही वर्गणी करतो पैसे कमी पडले नाही केले दोन बापाचे वर्गणी जर नाही केले जर आम्ही एक रुपये कमी पडते दे एकदा हाती तेवढं टाकून ते दुसरं नवीन आणून आपण ते जायचं कुजून त्याला लागायचं भुंगेन तिकडे गेल्यावर नाही फुटल्यावर ते मग काय करायचं का गा कपचे ठेवू नका दाखवायला नुसते आम्ही सगळे सोबत येत तुमच्या असले नाही ठेवायला पाहिजे ते उभं नुसते बडबड करून नाही चालत एखाद्या बार कणखर वागायला लागत आता आम्ही कशी डिसिजन घेतलं कणखर हे ऑगस्टला स्वागत ला आरक्षण घेतल्याशिवाय मग घरीच येत नाही हा नाही तुम्हाला मुंबईत मग आता कळन तुम्हाला आता बोलत नाही मी काही मुंबईत काय मग कसं असतं ते तुम्हाला आता कळन मुंबईत गेल्यावर काय आवं कारण ज्यांना आहे त्यांनाही सांगितलंय की तुम्हाला, तुम्हाला पंधरा वीस दिवसाची तयारी न्यायचं मग पाऊस असणार आहे आणि नुसतं वाटलून वापस आले तरी लय झालं मला फक्त आशीर्वाद द्यायला एक दिवस अठ्ठावीसला मी सगळं करतो आरक्षणाला काय होत नाही ते बरळ येत ना काय मराठी टेन्शन घेऊ नका तुमचे लेकराला आरक्षण मिळालंय न मिळणार सत्तर वर्षातलं न मिळणार आरक्षण मिळालं तुमच्या लेकराला तुम्हाला आता कायमचे हॉस्टेलही होणार आहेत टेन्शन घेऊ नका कायमचे आयुष्यभर पिढ्यांपारासाठी उभा लेखी बाळीसाठी विद्यार्थ्यांसाठी पोरापोरीसाठी ते उभा करून द्यायची एक रुपया बी लागला नाही पाहिजे तालुक्यात तालुक्यात पाणीही शेतकऱ्यांना मिळणार आहे मालाला भावही मिळणार आहे मला फक्त एक एक टप्प्यात जाऊन द्या धनगराला बी कसं काय आरक्षण मिळत नाही ते बी बघतो मुसलमानाला बी कसं मिळत नाही तेही मी बघतो तुम्ही काय काळजी करू नका एकदा आपण बोललो ना बोल आपण विरोध करायचा आंदोलन करीत ते काय काहीला नाद असत जाती जातीत भांडण लावून द्यायचे मोघम आंदोलन करायचे तो बघ तिक ना तिकडे देवा राखी झालाय ते माग ना आरक्षण ते मागावा त्या गोरगरीब बिचाराला मिळून द्यावा फडणवीस साहेब किती दिवस झाले धनगराची पहिले कॅबिनेट घेतो म्हणले होते तुम्ही टी आरक्षणाची का कधी बिचारा गोरगरिबांना संभायत असतं ना मेंढ्या जनवर डोंगर दऱ्यात कामं करीत असं उस तोडीत असते ना थोडीफार तर लाज असली पाहिजे राव चार जणाला गोड बोलायचं नेत्याला नुसतं आणि आमच्या अंगावर सोडून द्यायचं एवढं जमतं का फडून साहेब तुम्हाला त्यांच्या महामंडळाचं काय त्या टायमाला नुसत्या ख्वास ना लाडकी बहीण महामंडळ ह्या जाती घेतल्या त्या जाती घेतल्या शेतकऱ्याची कर्जमाफी केलं का काय किती हाल केले लोकांचे मिळू द्या गोरगरिबांना जर आरक्षण मिळालं तर त्यांचं तरी कल्याण होईल ना नुसतं आम्हाला सांगून द्या आणि तुम्ही मोकळे होता हे चांगलं नाही तुमचं कारण त्या सुद्धा समाजात गरिबाचे लोक आहेत फडणवीस साहेब तुम्ही त्यांच्या काही नेत्यांचा राजकारणासाठी मराठ्यात आणि भविष्यात फूट पडण्यासाठी वापर करायचा बंद करा आणि नेत्यांनी सुद्धा समजून घ्या आपली आपली जात बघा त्यांना मिळून देण्यासाठी काम करा आम्हाला कुठं विरोध करीत बसता आणि आम्हाला विरोध केला नाही मागे नाही आहेत का आम्ही एकटेच पन्नास पंचावन्न टक्के आहेत काही होत नाही कोणाचं एकोणतीस ऑगस्ट आता चलो मुंबई आपली माणसं आपलं दुकान श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान मनमोहक वस्त्रालंकार वाजवी किंमत आणि विनम्र सेवा सहावार साडी नववार साडी बनारसी सिल्क शूटिंग शर्टिंग मंचर टोपी टॉवेल शाल नॅपकिन फेटा इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग एक वेळ अवश्य भेट द्या खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य आमचा पत्ता शाखा नंबर एक श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर अगस्ती कॉम्प्लेक्स पहिला मजला बाजार तळाजवळ अकोले तालुका अकोले आणि शाखा नंबर दोन श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान भिंगारे गोडाऊन शेजारी दत्त मंदिर रोड कचेरी परिसर अकोले प्रोप्रायटर बेनके बंधू संपर्क पंचाहत्तर अठ्याऐंशी एकावन्न एक एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस